नमस्कार सर्व ताईंना, कशा आहात सर्वजण? तर बघा आज आमचं चाललं आहे चिकनचा बेत. म्हणजे आम्ही काय खा मी खात नाही आणि मुलगी पण खात नाही आणि एक मोठा मुलगा पण खात नाही. ही दोन आकाश आणि मिस्टर तेवढे खातात दोघंजण. तर दोघांच्यासाठी एवढं सगळं याप चाललेलं आहे. आणि आमचं जेवण आतमध्ये आम्ही बनवलेलं आहे. तर मोठा अंडी खातो, त्यासाठी अंडी स्पेशल बनवलेत. तर स्वतः बनवलंच नाही त्याने, ते म्हणले नाही तूच बनवून द्यायचं. तर आता माझ्यावरच ती बारी आलेली बनवायची. मग मी काय केलं, घरामध्ये नको म्हटलं वास वगैरे पसरतो सगळा किचनमध्ये. तर इथं दारात चूल वगैरे मांडलेली, चूल माझी पहिली मी आणलेली होती ती मांडल्या आणि मस्त असं चुलीवरचं चिकन चाललं आहे. तर इथं मसाला वगैरे मी सगळा आत चिरून वगैरे सगळं आणलेला होता. इथं फक्त भाजून वगैरे घ्यायचं चालू आहे माझं आता इथं. तर आता इथं भाजून वगैरे सगळं घेणार, कांदा, टमाटर, हे खोबरं, पुन्हा मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे आपणाला. आणि असं एवढं चुलीवर करायची कधी सवय नाही, पण म्हटलं चला मी करत होते पहिले कधी तर कधी तर करायचं. म्हणजे पहिलं कसं आपल्याकडे गॅस नसायचं, कधी कुणाच्या तर कवचित म्हणजे गॅस असायचा, चुलीवरच जेवण करायला लागायचं. पण आता ती सगळी सवय मोडून गेलेली आहे ना, चुलीवरचं जेवण वगैरे बनवायचं. नाही पहिलं मी छानपैकी मस्त चुलीवर असं बनवायचे. आता रोज उठलं की आपलं गॅस, रोज उठलं गॅस, चुलीची सवयच मोडून गेली. पण म्हटलं चला आज बनवू आपण चुलीवर. आणि छान वाटलं बरं का हवेशीर असं मस्त बनवायला, पटकन जेवण तयार पण होऊन जाते. तर इथं सगळा मसाला वगैरे तयार करून मी असा बारीक करून आणला, बारीक केला आहे. तर इथं चिकन आपल्याला आता शिजायला टाकायचं आहे छानपैकी. आणि चिकनची भाजी बनवलेली एवढी छान झाली ती, असे सगळे चाटून पुसून खाल्ली, म्हटले मस्तच झाले, हॉटेलपेक्षा पण भारी भाजी झालेली होती. आणि तेवढं मी थोडं दोघांच्या पुरतं बनवलं होतं छोट्या पातेल्यात. जाळ पण असा छानपैकी लागला होता. तर इकडं चिकन शिजू घातलं आणि मग मोठ्या मुलग्याला पण मग अशा अंडी आतमध्ये गॅ गॅसवर उकडायला टाकली होती, ती पण उकडून घेतली. आणि मग यातलाच मसाला थोडा ठेवून अंड्याची पण भाजी बनवली. आणि चुलीवर कसं पटकन जेवण बनतंय बरं का, एवढंच की हात काळे होतात, भांडी काळी होतात. पण मी भांड्यांना काय केलं, माती वगैरे लावली पातेल्याला आणि नंतर चुलीवर ठेवलं, म्हणजे नंतर आपणाला त्रास होऊ नये घासण्यासाठी. बघू शकताय माती लावलेली आहे मी छानपैकी. आणि आता चिकन पण बऱ्यापैकी शिजत आले, त्यातलं थोडं निम्मं त्याने काढूनच खाल्लं, आता राहिलं आहे तेवढं आता त्याची भाजी बनवून घ्यायची छानपैकी. आणि सुक्कं वगैरे मी काय बनवलं नाही, पातळ एकच भाजी बनवली.
आणि आमच्या दोघीसाठी दुसरीच भाजी श्रीखंड आणलं होतं आणि दुसरी सुकी बटाट्याची भाजी बनवली. आणि मग आज तीन तीन भाज्या आमच्या घरात झालेल्या आहेत, अंड्याची, चिकनची आणि आमची वेगळी बटाट्याची. एवढं सगळं याप केलेलं आहे. आणि नंतर भाकरी पण केल्या बरं का. खरं लाईट गेल्यामुळं का नाही भाकरी केलेलं काही दाखवू शकलो नाही, अंधारात काय दिसायचंच कमी आलं. बऱ्याच वेळ लाईट गेली भाकरी करायला टायमाला, आणि भाकरी झाल्यानंतर लाईट आली मग.
तर मग बघा आज आमचं चाललाय चुलीवरच्या झणझणीत चिकनचा बेत. मी काही खात नाही, पण मी दोघं खाते, त्यांच्यासाठी मी बनवून द्यायला लागले. चला आता आणि बनवून आपल्याला भाकरी वगैरे पण करून घ्यायचे. आणि असा चुलीवरचा व्हिडिओ आवडला का नाही नक्कीच सांगा कमेंट करून.
तर बघा म मन हे आमचा पांड्या पण येऊन बसला इथं छानपैकी. त्याला पण थोडं द्यावं लागतं चांगलं वाटीभर, नाहीतर मग तो गप बसत नाही. तर आता मी आकाशला म्हटलं बघ तू शिजलंय का, नंतर मग आपणाला ही द्यायला बरं, फोडणी द्यायला बरं. तर तो म्हटला शिजले. तर आता मी इथं मग छानपैकी आता फोडणी देऊन घेते. खरं मी पहिले वेगळ्या पद्धतीने बनवायचे, कारण सगळे मसाले आपण भाजून घेतलेले असतात ना, तरी शिजले ना त्यामध्ये पेस्ट बनवून आपण डायरेक्ट त्यात टाकू शकतोय. पण नको मग आमच्या तसं आवडत नाही, तर नाही फोडणीच द्यायची त्याला. म्हणून मी काय केलं, फोडणी द्यायला चालू केले. खोबरं बिबरं असं भरपूर असं घातलेलं आहे बरं का, टमाटर, कांदा, गरम मसाला, चिकन मसाला सगळं घातलेलं आहे. भाजी एवढी मस्त झाली. तर बघून तुम्हाला पण नक्कीच तोंडाला पाणी सुटेल, बनवलेलं बघून सुटेल सुटलं का नाही नक्कीच कमेंट करून सांगा. आणि चिकनची भाजी खूप छान झाली बरं का. पण आम्ही काही खात नाही त्यामुळं काय आमचं काय म्हणजे हे नसतंय. मी पहिलं खात होते, पण आता मी अजिबात सगळं सोडून दिलं. अंडी खाते पण चिकन नाही मी अजिबात खात. तर असा मसाला आता थोडाच राहिला आहे. आता म मिरच्या आणून मसाला पण बनवायचा आहे थोडा. तर आणि बा विकतची चटणी आणून आपली भाजी काय एवढी छान बनत नाही, आपण घरात बनवला ना आपली भाजी छान बनते. तर आता मी काय करणार आहे, मिरच्या आणून मस्त खडे मसाले वगैरे सगळं आणून छानपैकी आपली च मसाला बनवायचा. म्हणजे आपली घरचा मसाला थोडा जर टाकला ना आपली भाजी छान बनते. आणि विकतचं ते विकतच विकतचं म्हणजे त्यात पण प्रकार आहेत ना. आपण जर गावातनं दुकानातनं आणलं तर ते शंभर रुपयाला अर्धा किलो, दोनशे रुपयाला एक किलो असं मिळतं, पण ते चटणी बरोबर नसते. आता ही काय काय ताई म्हणजे चटणी मसाले बनवतात नऊशे रुपये सातशे रुपये किलो, तर त्यांनी सगळे मसाले वगैरे घातलेले असतात, त्यांची चटण्या पण छान असतात, त्याची भाजी छान होते. पण हे आम्ही बाजारातनं जे विकत आणतोय ना, हे मसाला अजिबात चांगला नसतो.
म्हणून ते आपणाला एवढं स्वस्त पण मिळत असते. शंभर रुपयाला अर्धा किलो, दोनशे रुपयाला एक किलो अशी मिळते. पण त्यात काय जास्त मग खडे मसाले वगैरे टाकलेले नसतात. तर बघू शकता असं माझी भाजी छानपैकी झाली बरं का. आता भात पण गॅसवर कुकरमध्येच केलेला आहे. आता भाकरी तेवढा बनवून घ्यायच्या, नंतर सगळं जेवण वगैरे यांना वाढायचं आहे. आणि आज भरपूर असा वेळ जातो यांना जेवण वाढायचं, नंतर मग आम्ही जेवण करणार, नंतर ते पूर्ण भांडी, आता ते भांडी तर आपण आतमध्ये खरकाट ठेवू शकत नाही, सगळी भांडी धुवायची, असं सगळं होऊन जाते. आणि इथं आमच्या इथं बाहेर परिसर कसा स्वच्छ असा मोकळा असल्यामुळं नाही मैदान असं चूल वगैरे ठेवून करायला, त्यामुळे मी एकदम मैदानातच अशी चूल ठेवलेले आणि सगळे बसलेत माझ्या भोवतानी असे छानपैकी. तर आता मी ताटं करायला चालू केले बघा. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. आणि जर नवीन कोण असाल तर सबस्क्राईब पण करा आणि शेअर पण करा बरं का. चल चला आता भेटूया पुढच्या एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आता बाद छोटासा एवढा व्हिडिओ, व्हिडिओला लाईक पण करा बरं का नक्कीच आठवणीने. व्हिडिओला अजिबात लाईक नसते आमच्या. कसं वाटते आपली भाजी नक्कीच सांगा. मस्त वाटते का नाही ताटात? कुणाकुणा तोंडाला पाणी सुटलं ते पण नक्कीच सांगा भाजी बघून. आणि आम्ही असं कायमच आमचं रेसिपी चॅनल नाही, पण आम्ही छान पण छान असं रेसिपी बनवत पण असतोय. तर चला बाय बाय.